ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी jewellers.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवा दिवस आणि एक नवा इंटरव्ह्यू. आज एक ठाणे शहरातले अतिशय नामवंत सराफ म्हणून जे ओळखले जातात ते अमृते आज आमच्याबरोबर आहेत आणि 10 अर्थात the entrepreneurs network या संस्थेच्या संदर्भात ते माहिती देणार आहेत. या संस्थेच्या माध्यमातून ओपन माइंड्स हा कार्यक्रम आगामी 31 जानेवारी रोजी आयोजित करण्यात आलेला आहे. हॉटेल विहंगमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि एक्झॅक्टली the entrepreneurs network काय आहे, ओपन माइंड्स हा कार्यक्रम काय आहे, उद्योजकांना या कार्यक्रमाचा कशा पद्धतीने फायदा होऊ शकतो, या संदर्भात बातचीत करण्यासाठी आज आपल्याबरोबर अमृते सर आहेत. सर, सर्वप्रथम ठाणे वर्तमानमध्ये आपलं हार्दिक स्वागत आणि मला सर्वप्रथम सांगा की the entrepreneurs network ही संस्था नेमकी काय आहे?
सर्वप्रथम नितीन बोरसे सर, तुम्हाला तुमचं आणि ठाणे वर्तमानचं मनापासून अभिनंदन आणि आम्हाला आज हा व्यासपीठ तुम्ही दिलेत आमच्याबद्दल बोलण्यासाठी, अत्यंत आभार तुमचे.
Thank you.
तर 10 the entrepreneurs network हे स्थापन झालं 2010 साली. दीपक कपूर हे त्याचे फाउंडर मेंबर आहेत. कपूर बुक्स अँड स्टेशनरीज असं या नावाने त्यांचं CBSEचे महाराष्ट्रभर त्यांचे वितरक आहेत. तर हा अख्खा कन्सेप्ट, त्या आधी नेटवर्क आमच्याबद्दल बोलायच्या आधी मला असं वाटतं पर्सनली की नेटवर्क याबद्दल थोडं बोललं पाहिजे 2 मिनिटासाठी, तर तुम्हाला त्याचा आपला एक संदर्भ लागू शकतो. तर नेटवर्कचं डिक्शनरी जर तुम्ही अर्थ पाहिलात, मिनिंग पाहिलं, तर it is a group of people or companies working closely together, that is called as a network. आणि त्याचा दुसऱ्या अर्थाने पाहिलं तर रेल्वेचं समजा बा सगळं जाळ आहे ते नेटवर्क आहे, रस्त्यांचं एक नेटवर्क आहे, आपल्या नर्व्सचं एक नेटवर्क आहे आपल्या शरीरातलं. तर ह्या संदर्भात नेटवर्किंग करणं हे एक फार आजकाल म्हणजे एक प्रचलित शब्द झालेला आहे. बरेच लोक नेटवर्किंग करतात, पण एक्झॅक्टली त्याचा काय फायदा होतो किंवा कसं करावं यासाठी मला वाटतं की सर्वांनी एक दोन तीन गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत.
पहिले म्हणजे नेटवर्किंग हा एक अतिशय स्वस्त, मी स्वस्त शब्द वापरतोय, पद्धत आहे ज्या प्रकारे तुमचा बिझनेस वाढवू शकता.
इफेक्टिव्ह.
इफेक्टिव्ह आणि स्वस्त दोन्ही. स्वस्त का म्हणालो म्हणजे त्याचा एक तुम्ही जे असा अर्थ काढू नका, पण स्वस्त आहे म्हणालो की त्यासाठी खरोखर तुम्हाला पैसा खर्च फार नाही करावा लागत. ॲट the same time तुमचा रीच जो आहे तो खूप वेगळ्या लेवलला जातो. कारण आज टिम सँडर्स, जर तुम्ही नाव ऐकलं असेल, जर्मन ॲक्टर आहे, त्यांनी एक कोटेशन कॉईन केलं आहे की "Your network is your net worth."
Correct.
हे फार इम्पॉर्टंट आहे. याचा अर्थ समजून घ्या की तुम्ही आज कोणाला ओळखता, तुमच्या आसपास लोक काय आहेत, तुमचा ग्रुप कसा आहे, ह्याच्यावर तुमचा धंदा अवलंबून आहे and it's directly proportional to the people you know. त्यामुळे नेटवर्क करणं, नेटवर्किंग करणं आणि बरोबररित्या त्या फोकसने करणं हे जास्त महत्त्वाचं आहे. तर टेनचं फाउंडेशन त्याप्रमाणे झालं आहे आणि आमचा मेन पर्पज आहे नॉलेज शेअरिंग. कारण प्रत्येक एंटरप्रिनर आमच्या मते त्याच्या फील्डमध्ये एक्सपर्ट असतोच. आता एखाद्या आर्किटेक्टला मला सांगायची गरज नाही त्यांनी काय करावं, सीएला सांगायची गरज नाही काय करावं, मला गरज नाही आहे. पण ॲट the same time दुसऱ्याच्या धंद्याबद्दल समजून घेणं आणि त्याच्यावरती तुमचं बॉन्डिंग ग्रो करणं हे इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे business obviously is a by product आणि it is important to TEN also, but knowledge sharing आणि बॉन्डिंग आणि camaraderie between the members is more important. That is whole idea of TEN.
Exactly. ज्यावेळेस तुमचं टेन सुरू झालेलं आहे तेव्हापासून कशा पद्धतीने हे नेटवर्क लोकांसाठी बेनिफिशियल झालेलं आहे, तुमच्या मेंबर्ससाठी बेनिफिशियल झालेलं आहे?
हे बघा, ह्या दोन ॲस्पेक्ट आहेत. एक म्हणजे बिझनेस आणि एक पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट. ह्या दोन ॲस्पेक्टनी एक एंटरप्रिनर आज पुढे जात असतो. बिझनेस तर ऑटोमॅटिकली येतोच वन्स बॉन्डिंग हॅपन्स. बाबा, तुम्ही काय करता, तुमचा व्यवसाय काय, तुम्ही राहता कुठे, तुमचा धंदा काय, हे एकदा कळलं आणि तुम्ही रोज भेटणं होतं, काही मीटिंग्स होतात, त्यात तुमचं बॉन्डिंग वाढतं आणि बिझनेस ऑटोमॅटिकली येतो. त्यासाठी माझ्या मते फार श्रम करायला लागत नाही. Only you have to project yourself as a sincere entrepreneur. तो येतो. सेकंड बेनिफिट जो आपण नेहमी खूप वेळा दुर्लक्षित करतो आणि माझ्या मते आपण आपल्या दुकानचं मार्केटिंग करतो, म्हणजे आपल्या बिझनेसचं, आपण आपल्या प्रोडक्टचं मार्केटिंग करतो, पण आपण स्वतःच मार्केटिंग करायला विसरतो. आणि ते करणं फार महत्त्वाचं. तर ॲज अ एंटरप्रिनर मी जे जॉईन केलं, माझ्या पर्सनल एक्सपिरियन्स तुम्हाला सांगतो, फार लांब जायला नको. 2000 साधारण 8-9ला, सॉरी, 2010, 2 1 15-16च्या आसपास मी टेन जॉईन केलं. ऑब्व्हियसली कनेक्ट्स माझ्याकडे होते. सगळं एक वडिलोपार्जित धंदाही होता. मी तिसरी पिढी आहे आज, त्यामुळे तो इश्यू नव्हता. पण एक सर्टन लेवलनंतर मला स्टॅग्नन्सी आलेली की बिझनेस आता काय करावा, कसा पुढे न्यावा. प्रिंट मीडिया, होर्डिंग्स साधारण त्या दरम्यान ॲटलिस्ट अफोर्डेबल होते. आता तर वेडेवाकडे किमती झाल्या. त्यामुळे मग मी ठरवलं बाबा की मला म्हणजे वडिलांशी बोललो मी की मला माझं स्किल आणि मी ॲज राहुल अमृते मार्केट करू द्या.
हं.
मला दुकानात थोडीशी वेळ आहे बाहेर जायची, मला तिथे बसवून नका ठेवू.
हं.
त्याप्रमाणे वडिलांनी ते ऐकलं आणि मग मी बाहेर पडून स्वतःला मी लोकांना भेटायला लागलो, वेगवेगळी नेटवर्क जॉईन केली.
हं. हं. हं.
त्यामुळे मग कसं झालं, तुमची automatically as a person grow होता, तुम्ही वेगवेगळ्या लोकांशी बोलता, तुमची ओरेटरशिप वाढते.
हं. हं. हं.
आणि बेसिकली अजून एक इम्पॉर्टंट, फक्त एक मिनटं घेईन, खूप महत्त्वाचं आहे की जेव्हा तुम्ही एखाद्या नवीन माणसाला भेटता फॉर एक्झाम्पल, तेव्हा जनरली एक लक्षात घ्या की प्रत्येक व्यावसायिकाला त्याच्याबद्दल बोलायला आवडतं, हे पहिले लक्षात घ्या.
हो. हं. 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 हं.
भेटल्यानंतर मी नेहमी समोरच्या माणसाला वेळ देतो त्याचा ऐकण्यासाठी.
हं. हं.
Become a good listener. तुमच्याबद्दल लगेच बोलू नका.
बरोबर.
Once you listen to him for say a minute or so, automatically he is obliged to listen to you.
हं. हं. Correct आहे.
त्यामुळे मग त्याचा फोकस तुमच्यावर जास्त वाढतो आणि तुम्ही ॲज अ लिस्नर केलं, तुमचं एक इम्प्रेशन होतं की हा माणूस पुशी नाही आहे.
हं.
आज कुठेही माझ्यामध्ये मला जो एक्सपिरियन्स आहे, I never push myself.
हं. हं.
मी खूप सटल मार्केटिंग करतो.
बरोबर.
मी काय करतो एवढंच सांगतो आणि बाकी सगळं मग माझा धंदा आणि माझी बॉडी लँग्वेज आणि माझं नॉलेज बोलतात.
हं. बरोबर.
तर असं माझं मत आहे या बाबतीत.
एक्झॅक्टली. नेटवर्किंगच्या माध्यमातून ज्यावेळेस तुम्ही जबाबदाऱ्या घ्यायला लागता, त्यावेळेस माझ्या मते लिडरशिपसुद्धा मोठ्या प्रमाणात ग्रो होते सर.
Yes, सॉरी, leadership miss केलं पण.
आणि याचा फायदा तुम्हाला बिझनेसमध्ये डेफिनेटली होतो.
ॲब्सोल्युटली, ॲब्सोल्युटली.
तुम्हाला कशा पद्धतीने झाला?
लिडरशिप स्किल्स माझ्या पण चांगल्याच पणाला लागल्या, कारण चेअरमन झाल्यानंतर माझ्यावर जबाबदाऱ्या पडल्या.
हं. जबाबदाऱ्या आल्या. बरोबर आहे.
स्वतःचा धंदा सांभाळणं, तिकडे काही चेक पॉईंट नसतो की बाबा राहुलनी काही हे नाही केलं तर चालू शकतं, स्टाफ का तुमच्यावर बोलू शकत नाही.
बरोबर. हं. बरोबर. खरी गोष्ट.
पण इथे आल्यावर एक जबाबदारी येते, तुमचं परफॉर्मन्स मोजला जातो आणि ऑटोमॅटिकली मग तुम्ही ते परफॉर्म करायलाच लागता जबाबदारी पडल्यावर.
बरोबर. हं. एक्झॅक्टली. आणि जर का परफॉर्मन्स चांगला झाला तर डेफिनेटली रिस्पेक्टसुद्धा वाढतो.
एक्झॅक्टली, अगदी आपोआप पडतो, बरोबर आहे.
रिस्पेक्ट वाढला की बिझनेस आपोआप वाढणार आहे. रिस्पेक्ट वाढला की नॅचरली तुमच्याबद्दलची क्रेडिबिलिटी वाढणार आहे.
अगदी.
क्रेडिबिलिटी वाढली की अरे हा माणूस जर का इथे एवढा चांगला परफॉर्मन्स करतो, त्याचा बिझनेससुद्धा डेफिनेटली चांगला असणार आहे आणि डेफिनेटली त्यातनं बिझनेस चांगल्या पद्धतीने ग्रो होतो.
एक्झॅक्टली, खूप खूप बरोबर.
तर अशा पद्धतीने ह्या ज्या नेटवर्किंग ऑर्गनायझेशन्स असतात ना, ह्या काम करत असतात.
येस.
आणि याच्यातलं एक आघाडीचं नाव म्हणजे 10, अर्थात the entrepreneurs network. आणि अनेक ठिकाणी असं असतं की बिझनेस एक बिझनेस हा फोकस असतो, पण यांनी थोडा स्वतःला एक डिफरन्शिएट केलेला आहे. यांचा USP थोडासा वेगळा आहे आणि तो म्हणजे नॉलेज शेअरिंग. ज्ञान हे प्रत्येक गोष्टीचं मूळ आहे, गाभा आहे. तर त्या दृष्टिकोनातून तुम्ही नॉलेज शेअरिंगला 10मध्ये महत्त्व देता, त्याविषयी सांगा.
आम्ही ऑल्टरनेट वेडनेसडे भेटतो, म्हणजे महिन्यातनं दोनदा भेटतो प्लॅनेट हॉलिवूडला.
हं. हं. हं.
तर आमचा अजेंडा काय असतो, तर एकतर we call industry experts as speakers, वेगवेगळ्या फील्डमधले आहेत, मोटिवेशनल स्पीकर्स आहेत किंवा स्पेसिफिक काही इश्यूवर पण मी ॲड्रेस करतो.
हं. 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 हं.
म्हणजे फॉर एक्झाम्पल आता GST जेव्हा नवीन आलं त्यावेळेला खरोखर खूप ॲम्बिग्युटी होती की काय आहे कसं आहे.
बरोबर. हं. हो, बरोबर, बरोबर.
तेव्हा आम्ही सलग दोन दोन सेशनमध्ये GSTचे काही एक्सपर्ट्स बोलवलेले, आमच्या ग्रुपमध्ये पण काही CAs आहेत, तर त्यांनी GST बऱ्यापैकी सिम्प्लिफाय करून सांगितलेलं.
हं. हं.
तर त्यामुळे तो बऱ्याच लोकांना कळला.
हो, बरोबर. हं.
त्याला पण आम्हाला अटेंडन्स खूप चांगला आला आणि त्या दृष्टीने आम्ही मग अजूनही आमचे काही उपक्रम राबवत गेलो.
हं. बरोबर.
एक सिम्पल सांगतो आम्ही, तर तुम्ही म्हणाल की अरे बाबा हे काय आहे, तर आम्ही असाही एक स्पीकर बोलवलेला की बघा वाचन, रीडिंग हे म्हणजे माझ्या मते books are the best man's best friend म्हणतात, ते अतिशय खरं आहे.
हं. हं. हं, हं. बरोबर. हां.
वाचनाची सवय प्रत्येकाने ठेवावी.
हं.
म्हणजे मीही प्रचंड वाचन करतो वेगवेगळ्या म्हणजे विषयांवरती.
बरोबर, बरोबर.
तर एखादा पुस्तक, 200 पानी पुस्तक तुम्ही 2 तासात कसं वाचाल इफेक्टिव्हपणे, तर वेलॉसिटी रिडिंग म्हणून एक टेक्निक आहे, तर त्याबद्दल आम्ही एक स्पीकर बोलवलेला.
हं. हं. हं, हं, हं. बरोबर. बरोबर. हां.
आता हे म्हणाल ते डिरेक्टली काही तुम्हाला धंद्यावरती परिणाम करत नाही, तुमचा बिझनेस आज वाढणार नाही आहे, पण जर तुमचा पुस्तकं वाचनाचा स्पीड जर खरोखर चांगल्या प्रकारे वाढला आणि इफेक्टिव्हली तुम्ही पुस्तक समजून घेऊ शकलात, तर ऑब्व्हियसली तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये टाकणारच आहात त्याचं.
हां, हां. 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 हं. हं. ज्ञान आहे अल्टिमेटली.
तर हे असे आमचे not directly business but making the entrepreneur equipped to face the challenges हा आमचा एम असतो.
त्यांचं सातत्याने म्हणणं असं आहे की, म्हणजे राहुल सरांचं सातत्याने म्हणणं असं आहे की बिझनेस is by product. आणि ही गोष्ट ना खरी आहे. बऱ्याच जण आपण समोर माणूस दिसला की म्हणत असतो की चायला याच्या खिशातनं आता 100 रुपये कसे काढायचे, 500 रुपये कसे काढायचे. नाही, तसं नाही आहे. ते म्हणाले ते अतिशय बरोबर आहे की मी अतिशय सटलपणे बिझनेस करतो. आणि हे जे सटलपणे बिझनेस करणं जे आहे ना, हे आपल्या अवतीभोवती ज्यावेळेस 100 अनुभवी लोक असतात त्यांच्याकडे बघून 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 आपण शिकतो. आणि जो चांगला निरीक्षक आहे ना, जो चांगला निरीक्षण करू शकतो, त्याला नेटवर्किंगचा एवढा छान फायदा होतो की त्या माध्यमातून तो खूप मोठ्या प्रमाणात बिझनेस वाढवू शकतो.
ॲब्सोल्युटली.
आता आपण ओपन माइंड्सवर येऊया. तुमचा जे ओपन माइंड्स हा जो प्रोग्राम आहे त्याविषयी सांगा.
येस. ओपन माइंड्स एक इयरली एन्क्लेव्ह आहे.
हं.
वर्षातनं आम्ही एकदा करतो, कधीतरी दोनदाही करतो जसं रिस्पॉन्स असतो, पण एकदा आम्ही दरवर्षी करतो. ओपन माइंड्स हा आमचा 10 कनेक्ट सेशन जो दर बुधवारी होतो त्याचाच एक्सटेन्शन म्हणा, कारण तो कन्सेप्ट तोच आहे. एक्सटर्नल स्पीकरला बोलवायचं, कुठल्या चांगल्या एंटरप्रिनरला बोलवायचं, त्याची स्टोरी ऐकून घ्यायची आणि शिकायचं. पण 10 कनेक्ट सेशन आणि ह्यात फरक एवढाच आहे की हे थोडं मॅसिव्ह स्केलवर होतं.
हं.
तर आम्ही आत्तापर्यंत हा आमचा 7th episode आहे.
ओके.
आम्ही एक साधारण मी तुम्हाला गेस्ट लिस्ट सांगतो जी आधी आत्तापर्यंत आलेली आहे.
हां.
साधारण एक निरंजन हिरानंदानी, हिरानंदानी ग्रुप ऑफ कंपनीजचे जे ओनर आहेत ते आलेले.
हां.
त्यानंतर उतेकर सर, PJSBचे सतीश उतेकर सर.
सतीश उतेकर. हां.
नंतर डॉक्टर हेमंत साने माधवबाग, त्यानंतर शिरीष देशपांडे ऑफ SL वर्ल्डचे CEO.
हं.
असे म्हणजे प्रख्यात बिझनेसमन आम्ही बोलवतो. हां, आणि मोस्ट इम्पॉर्टंट, लास्ट आम्ही शेवटचं जे केलं मागच्या डिसेंबरला, ते केदार शिंदे सर. म्हणजे बाई पण भारी देवाचे प्रोड्युसर आणि डायरेक्टर, ते माझे अत्यंत जवळचे मित्र आहेत, जिवलग मित्र आहेत. तर त्यांना आम्ही बोलवलेलं, त्यांची स्टोरी ऐकून घेतली. अतिशय सुंदर प्रोग्राम झाला, कारण नुकताच त्यांचा मूवी हिट झालेला आणि त्यांना बोलवलेलं, तर क्राऊड जास्त प्रमाणात.
यावेळेस कोण येतंय?
तर ह्या वेळेला सिटी फ्लोचे फाउंडर आहेत. सिटी फ्लो बसेस जर तुम्ही पाहिले असतील, घोडबंदर रोड पळतात, त्यांचं अत्यंत सुंदर नेटवर्क आहे. त्याचे फाउंडर्स आम्ही बोलवले आहेत. तर चार मित्र आहेत, IITचे अल्युमनाय आहेत. तर त्यातले दोघांना आम्ही ह्यावेळेला इन्व्हाइट केलं.
हा जो कार्यक्रम आहे हा सगळ्यांसाठी ओपन असणार आहे की कशा पद्धतीने आहे?
हा सगळ्यांसाठी ओपन आहे. हा पेड इव्हेंट आहे. तर त्याची लिंक वगैरे आम्ही शेअर करूच त्या लिंक आपलं माझ्या पॉडकास्टवरती. तर त्याप्रमाणे तुम्ही तिकडे जाऊन 999 हे चार्जेस आहेत त्याचे आणि फॉलोड विथ डिनर आम्ही तो प्रोग्राम एंड करणार. साधारण 2-1 तासाचा असेल सगळा इव्हेंट. त्यात त्यांचा इंटरव्ह्यू होतो, प्रश्नोत्तर होतात, तुम्हाला त्यांना भेटता येतं गेस्टना पर्सनली आणि that is how it ends.
आणि साधारणपणे किती लोक तिथे अटेंडीज असतात?
तिकडे आता मागच्या वेळेचं म्हणाला तर शिंदे सर, केदार शिंदेचं आमच्याकडे 140चा अटेंडन्स होता. तर ह्यावेळेला आम्ही असंच 150च्या आसपास एक्सपेक्ट करतो.
ओके, तर लक्षात ठेवा, 31 जानेवारी रोजी हा कार्यक्रम होणार आहे. 31 जानेवारीला संध्याकाळी हॉटेल विहंग मध्ये हा कार्यक्रम होतोय. ओपन माइंड्स 10 अर्थात the entrepreneurs network या संस्थेच्या माध्यमातून हा कार्यक्रम होणार आहे आणि एंटरप्रिन्युअरशिप वाढावी आणि या माध्यमातून उद्योजकांनी एकत्र यावं आणि बिझनेस पुढे जावा, ओव्हरऑल डेव्हलपमेंट व्हावी या दृष्टिकोनातून हा कार्यक्रम आहे. बऱ्याचदा उद्योजक असतो ना, तो मी ठरवीन ते धोरण, मी बांधीन ते तोरण अशा पद्धतीने पुढे जात असतो आणि अशा वेळेस आपले अनेक अनुभवी लोक ज्यावेळेस आपल्या समोर येतात ना, त्यावेळेस त्याचा आपल्याला डेफिनेटली खूप चांगला फायदा होतो. तर तुमच्या या कार्यक्रमासाठी हार्दिक शुभेच्छा. जाता जाता काय सांगाल लोकांना?
काय नाही, आवर्जून या, ओपन माइंड्स 10चा एक अनुभव घ्या, वाईब घ्या काय आहे आणि be a part of 10. Thank you so much आणि thanks Borse sir, तुम्हाला मनापासून आभार तुमचे.
धन्यवाद. येस.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा.
पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.